आज आपण अशा एका मंत्राबद्दल बोलणार आहोत ज्याचा उच्चार होताच मन स्थिर होतं, चिंता विरून जाते आणि शरीरात एक अनामिक शक्ती जागृत होते. महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात श्रद्धेने उच्चारला जाणारा श्री स्वामी समर्थांचा आरोग्यदायी मंत्र. काय आहे या मंत्राची दिव्य शक्ती? हा मंत्र आरोग्य, मनशांती आणि ऊर्जेसाठी कसा उपयोगी ठरू शकतो? आजच्या या व्हिडिओत आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. सर्वांचे स्वामी सुसंवाद या भक्तिमय चॅनलवर मनापासून धन्यवाद. अक्कलकोटचे महामानव दत्तावतार श्री स्वामी समर्थ. भक्तांच्या अडचणीवर उतारा ही त्यांची प्रतिमा. आजही असंख्य लोक त्यांच्या नावाने धीर धरतात, प्रार्थना करतात आणि संकटातून मार्ग काढतात. स्वामींनी सांगितले होते, धीर धरा, चिंता करू नका, स्वामी समर्थ आहेत. आपल्याला आतून बळ देणारा, भीती दूर करणारा आणि मानसिक स्थैर्य देणारा त्यांचा मंत्र आजही तितकाच प्रभावीशाली आहे. आरोग्यासाठी विशेष मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा मंत्र साधा वाटतो, पण त्याची ऊर्जा प्रचंड आहे. सततचा जप मन आणि शरीरावर खोलवर परिणाम करतो. या मंत्राचे फायदेही खूप आहेत. मानसिक शांतता. सततचा मंत्रजप मेंदूतील ताण कमी करणारे हार्मोन सक्रिय करतो. एका संशोधनानुसार मंत्रोच्चार केल्याने मेंदूची अल्फा वेव्ह वाढते, जी रिलॅक्सेशनसाठी जबाबदार असते. सकारात्मक ऊर्जा. मंत्रजपामुळे विचार सकारात्मक बनतात, भीती, नैराश्य, बेचैनी कमी होते. शरीरातील कंपनाचा समतोल. स्वामी समर्थ या शब्दांमधील स्पंदन शरीरातील ब्लॉकेज कमी करते, ऊर्जा प्रवाह वाढतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. शांत मन, संतुलित हार्मोन, मजबूत इम्युनिटी. यामुळे झोपही सुधारते. रात्री झोपण्यापूर्वी 108 वेळा जप केल्यास मन त्वरित शांत होते. आता हा जप करण्याची योग्य पद्धत काय? तर हा मंत्र कुठेही केव्हाही म्हणता येतो, पण अधिक परिणामकारक होण्यासाठी काही सोपी पद्धत म्हणजे सकाळी स्नानानंतर शांत ठिकाणी बसा, स्वामींचे चित्र पुढ्यात ठेवा, डोळे मिटा आणि एक दीर्घ श्वास घ्या. मंत्र हळू, स्पष्ट आणि भावनेने म्हणा. कमीत कमी 108 वेळा जप करा. जप केव्हा करावा? तर आरोग्याच्या समस्येवेळी, उपचार चालू असताना मनाला बळ देण्यासाठी, तणाव कमी करण्यासाठी, झोपण्यापूर्वी.
अनेक लोकांनी या मंत्राचा चमत्कार अनुभवला आहे. पुण्यातील एक ताई आहेत, त्यांना महिनोमहिनी तणाव, निद्रानाश आणि अशक्तपणा असा त्रास जाणवत होता. डॉक्टरांचे उपचार सुरू होतेच, पण मानसिक अस्थिरता वाढत होती. एका ज्येष्ठांनी त्यांना रोज 15 मिनिटे स्वामी समर्थ मंत्र ऐकण्याचा आणि म्हणण्याचा सल्ला दिला. फक्त 21 दिवसात त्यांची झोप सुधारली, मन शांत झाले, उपचारांना शरीराने अधिक चांगला प्रतिसाद दिला. आज त्या पूर्ण आनंदी आणि निरोगी आहेत. हा मंत्र चमत्कार नाही, पण मानसिक ऊर्जात्मक उपचार आहे. मंत्र जपाच्या मागची विज्ञानदृष्ट्या बाजू म्हणजे शरीर रिलॅक्स मोडमध्ये जाते. हृदयाचे ठोके, रक्तदाब, ताण सर्व सुरळीत होतात. मन शांत झाल्यावर शरीराची स्वयं उपचार क्षमता वाढते. म्हणूनच स्वामी समर्थांच्या मंत्राचा आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. आता पुढील काही मिनिटे आपण एकत्र मंत्र जप करूया. डोळे हलकेसे मिटा, एक दीर्घ श्वास घ्या आणि माझ्यासोबत हा मंत्र म्हणा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांच्या मंत्रात असलेली शक्ती अमर्याद आहेत. त्यांच्या नावाने धीर येतो, आशा निर्माण होते आणि शरीर मन नव्याने उभे राहते. जर तुम्हालाही तणाव, भीती, आरोग्याचे प्रश्न किंवा मनशांतीची गरज असेल तर हा मंत्र आपल्या दैनंदिन आयुष्यात समाविष्ट करा. विश्वासाने जपा, स्वामी समर्थ आहेतच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व उपयुक्त व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.